नाले ओढ्यातल्या मैला मिश्रित पाण्याचं अंशतः शुद्धीकरण. मार्गदर्शक संतोष सोमनाथ लाटणेकर, मातीचं आरोग्य आणि पर्यावरण अभ्यासक. Expert Santosh Somnath Latnekar, soil health and environmental expert. आपली शहरं गेल्या 25 वर्षात खूप मोठ्या प्रमाणात वाढली आहेत, वाढत चालली आहेत आणि त्या प्रमाणात मैला पाण्याची निर्मिती होतीये. तयार होणारं मैला पाणी जास्त आणि त्यावर प्रक्रिया करणारे प्रकल्प खूपच कमी असा प्रकार झालाय. त्यामुळे प्रक्रिया न केलेलं मैला पाणी जवळपासच्या ओढ्यात सोडलं जातं आणि पुढे हे मैला पाणी नदीत जाऊन नदीला प्रदूषित करतं. ओढ्यातलं मैला पाणी ओढ्यामध्येच 100% शुद्ध करणं खूप कठीण आहे, मात्र त्यावर प्राथमिक प्रक्रिया करणं शक्य आहे. ओढ्यात येणाऱ्या मैला मिश्रित पाण्याचं प्रमाण सकाळी खूप जास्त, दुपारी कमी, संध्याकाळी जास्त आणि रात्री खूप कमी असतं. तसंच त्या पाण्यामधल्या मैल्याचं प्रमाणही दिवसभर कमी जास्त होत असतं. त्यामुळे त्यावर एकसारखी प्रक्रिया करणं उपयोगाचं नसतं. मैला पाणी शुद्धीकरण प्रकल्पामध्ये विविध तंत्रज्ञानं वापरली जातात, पण सगळीकडे विघटन करणारे जीवाणू हे मात्र सारखेच असतात. आपण हे जीवाणू वापरून ओढ्यातलं मैला मिश्रित पाणी काही प्रमाणात शुद्ध करण्याचं तंत्र जाणून घेऊ. सर्वप्रथम हे जैविक द्रावण तयार करण्याचा विधी माहिती करून घेऊ. विघटन करणारे जीवाणू गांडूळ खतामध्ये आणि गांडूळ पाणी अर्कामध्ये म्हणजेच वर्मी वॉशमध्ये असतात. या गांडूळ पाणी अर्काचा म्हणजेच वर्मी वॉशचा वापर करून भूमंगल द्रावण तयार केलं जातं. ही जैविक पुनर्भरणाची पद्धत सध्याच्या परिस्थितीत कशी वापरायची हे समजून घेऊयात. स्वच्छ ड्रममध्ये 200 लिटर पाणी अधिक 5 किलो गूळ अधिक 5 लिटर गांडूळ खत पाणी म्हणजेच वर्मी वॉश एकत्र करायचं. ड्रम झाकून ठेवायचा. 6 ते 7 दिवसांनी भूमंगल द्रावण तयार होतं. हे भूमंगल द्रावण जास्तीत जास्त 5 रुपये लिटर पडतं. हे भूमंगल द्रावण 10 ते 12 दिवस टिकतं. सामूहिकपणे हे भूमंगल द्रावण तयार करून वापरलं तर उत्तम. एकावेळी हजारो लिटर द्रावण तयार करणं शक्य आहे. ओढ्यात येणारं मैला मिश्रित पाणी मोजणं तसं कठीण असतं, पण घरांची संख्या मोजणं शक्य असतं. एका व्यक्तीमागे साधारणपणे 140 ते 150 लिटर मैला मिश्रित पाणी तयार होतं. तसंच एका घरामागे 600 लिटर मैला मिश्रित पाणी तयार होतं. त्यातलं साधारण 400 लिटर मैला मिश्रित पाणी सकाळी 6 ते 11 या दरम्यान तयार होतं. 100 घरं गृहीत धरली तर सकाळी 40,000 लिटर मैला मिश्रित पाणी तयार होतं. 1000 लिटर मैला मिश्रित पाण्यावर अंशतः प्रक्रिया करण्यासाठी 1 लिटर भूमंगल द्रावणाची गरज आहे. तर 100 घरांच्या सकाळच्या वेळच्या 40,000 लिटर मैला मिश्रित पाण्यावर प्रक्रिया करण्यासाठी रोज 40 लिटर भूमंगल द्रावणाची गरज आहे, ज्याचा खर्च 200 रुपये होतो. म्हणजेच घरटी फक्त 2 रुपये खर्च येतो. ओढ्यामध्ये लहान मोठ्या गटार किंवा ड्रेनेज पाईपमधून मैला मिश्रित पाणी येतं. त्याच ठिकाणी भूमंगल द्रावणाची फवारणी करणं गरजेचं आहे. अशा खूप ठिकाणी पाणी ओढ्यात येत असतं. प्रत्येक छोट्या ठिकाणी फवारणी करावी, मात्र एका मोठ्या ठिकाणी फवारणी करायची झाली तर वरील प्रमाणात भूमंगल द्रावण फवारावं.
अशा प्रकारे मैला मिश्रित पाण्याचं अंशतः शुद्धीकरण नैसर्गिकपणे होईल, कमी खर्चात होईल, दुर्गंधी आणि रोगराई कमी होईल. या पद्धतीला जैविक पुनर्भरण असं म्हणतात, ज्यामुळे कालांतराने संपूर्ण निसर्ग यंत्रणा कार्यान्वित होईल. शंका समाधानासाठी संपर्क संतोष सोमनाथ लाटणेकर, मातीचं आरोग्य आणि पर्यावरण अभ्यासक, हडपसर, पुणे. मोबाईल 9561325565.